उद्या सोमवार 6 ऑक्टोबर या दिवशी आपल्याकडे अत्यंत शुभ असा दिवस आहे, तो म्हणजे कोजागिरी पौर्णिमा. या पौर्णिमेला वर्षातली सर्वात मोठी आणि महत्त्वाची पौर्णिमा मानली जाते, कारण याच दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झाला होता. त्यामुळे धन, ऐश्वर आणि सुखसमृद्धी मिळवण्यासाठी हा दिवस खूपच शुभ मानला जातो. या दिवशी रात्री 12 वाजता विशेष पूजा केली जाते. चंद्र, इंद्र, लक्ष्मी आणि कुबेर यांची उपासना केली जाते. तर हे सगळं केल्याने केवळ आर्थिक लाभच नाही, तर घरातील सकारात्मकता, समाधान आणि सौख्य वाढतं असं मानलं जातं. तर या दिवशी काही खास उपाय आणि सेवा केल्या जातात, ज्यामुळे संपूर्ण वर्षभर घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो. तर अशा महत्त्वाच्या उपायाबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर आपल्या घरामध्ये एका विशिष्ट ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक योग्य ठिकाणी आणि योग्य पद्धतीने काढल्याने घरातील आजारपण, भांडणं, वास्तुदोष, पितृदोष, वाईट नजरेचा त्रास दूर होतो आणि संपूर्ण कुटुंबाचं कल्याण, भरभराट आणि शांती निर्माण होते. तर असं हे स्वस्तिक तुम्हाला कुठे आणि कसं काढायचं आहे याची संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगितलेली आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी फक्त या व्हिडिओच्या खाली दिसणाऱ्या छोट्याशा त्रिकोणावरती क्लिक करा, म्हणजे सगळी माहिती तुम्हाला मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.